Hi friends, कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त मजेतच राहत चला. तर आपल्या चॅनलवरती डेली कॉमेडी व्हिडिओ येतच आहेत, तर तुम्ही पाहता की नाही मला कमेंट करा. तर मस्त सकाळ झालेली आहे आणि वातावरण तुम्ही पाहू शकता खूप छान आहे. आणि आम्ही जिथे राहतो ना, म्हणजे बँगलोरमध्ये, तर आमच्या रूमच्या समोर खूप असं नैसर्गिक वातावरण आहे. पलीकडे ह्या भिंतीच्या पलीकडे मस्त छान तलाव आहे, दारामध्ये खाली आलं का छान छान झाडं आहेत. तर आज मला बनवायच्या आहेत गवारीच्या शेंगा. तर मी जास्त करून गवारीच्या शेंगा सुक्याच बनवते. तुम्ही कशा बनवता? बरेच जण गवारीच्या शेंगा पातळ पण बनवतात. तर आम्हाला गवारीच्या शेंगा अशा सुक्याच आवडतात. तर तुम्हाला सांगते की आमच्या कारभाऱ्यांना गवारीच्या शेंगा आवडतात, पण त्यासोबत असं काहीतरी तळलेलं खायला आवडतं. तशा ते गवारी शेंगा खातच नाहीत. मग मी त्यांच्यासोबत काही ना काही त्यांना पापड वगैरे थोडंफार तळून देत असते. तर कारभाऱ्यांना थोडा बी पीचा प्रॉब्लेम आहे आणि बी पी शुगर जर असेल तर त्यांना तळलेले पदार्थ म्हणजे जास्तीत जास्त खाऊ नये असं डॉक्टर सांगतात. तर तुम्हाला सांगते, गवारीच्या शेंगा ह्या आपल्या शरीरासाठी खूप म्हणजे हेल्दी आहेत. आपण ज्या रेग्युलर भाज्या खातो तर त्या सर्व भाज्या आपल्या शरीरासाठी उपयोगी असतात, म्हणूनच आपण खात असतो. प्रत्येक भाजीचा एक वेगळा गुणधर्म असतो. प्रत्येक भाजीपासून आपल्या हेल्थसाठी काही ना काही उपयोग व्हावा म्हणून तर आपण ह्या भाज्या खात असतो. तर भाजी कशी बनवायची तर हे सर्व आपल्याला माहितीच आहे. तर हे काय मी तुम्हाला सांगत बसणार नाही. तर तुम्हाला आज मी थोडी इन्फॉर्मेशन देते जेवढं मला माहिती आहे. तर गवारी शेंगांना क्लस्टर बीन पण म्हणतात आणि ग्वारफली, ग्वारगम असं पण म्हणतात. तर मला सांगा, तुम्हाला माहिती आहे का गवारीच्या शेंगांपासून डिंक म्हणजे गम म्हणतो आपण, गम मिळतो. तर या गवारीच्या शेंगांपासून जो चिकट पदार्थ मिळतो ना, तर त्याचा उपयोग दुधापासून जे पनीर बनवतात, आईस्क्रीम बनवतात त्यामध्ये केला जातो. तर गवारीच्या शेंगांना मध्य भारतामध्ये चतरफली पण म्हणतात. अशा या गवारीच्या शेंगा दिसायला छोट्या छोट्या, पण यांचे बेनिफिट्स खूप आहेत. गवारीच्या शेंगामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी असतं. गवारीच्या शेंगामध्ये कॅल्शियम, आयर्न, फॉस्फरस, पोटॅशियम असतं. तर मी तुम्हाला आज सांगते गवारीचे आपल्या शरीरासाठी काय काय फायदे आहेत. गवारीच्या शेंगा खाल्ल्यामुळे आपलं जे पचन आहे ते चांगलं होतं, वजन कमी होतं. गवारी शेंगांमध्ये व्हिटॅमिन आणि मिनरल्स असतात. गवारीच्या शेंगा खाल्ल्यामुळे आपली इम्युनिटी पॉवर वाढते.
गवारीच्या शेंगामध्ये कॅल्शियम असल्यामुळे हाडं मजबूत होण्यासाठी चांगली मदत होते. बी पी आणि शुगर कंट्रोल करण्यासाठी गवारीचा खूप उपयोग होतो. तर असे सर्व फायदे आहेत. त्यामुळं ज्या भाज्या आपल्याला आवडत नाहीत तरी पण आपल्या शरीरासाठी चांगल्या आहेत, म्हणून थोड्या का होईना खात चालायच्या. आता आमचे कारभारी गवारीच्या शेंगा खाण्याचा थोडासा कंटाळा करतात, मग म्हणतात त्यासोबत थोडंसं मला काहीतरी तळून देत चल. तर कारभाऱ्यांना बी पीचा प्रॉब्लेम आहे, तर म्हटलं गवारी शेंगा तुम्ही जरी आवडल्या नाही तरी कंपल्सरी खायच्या. आणि मग त्यासोबत खाण्यासाठी मी आता थोड्याशा चपात्या बनवून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला सांगते, त्यांना असं गवारीच्या शेंगा बनवल्या की काहीतरी चटपटीत खायला पाहिजे असतं, म्हणून मी कुरडई पापड तळण्यापेक्षा थोडं वेगवेगळं, कधी कधी डाळीचे वडे तर कधी पोह्याचे वडे असं तळून देत असते. तर ह्या पोह्याच्या वड्यांची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर मी याचा सेपरेट व्हिडिओ टाकेन, त्यासाठी मला कमेंट करा. तर हे पोह्याचे वडे मी उन्हाळ्यामध्येच बनवून ठेवत असते. तर ह्या पोह्याच्या वड्यांची म्हणजे रेसिपी खूप सोपी आहे आणि असं पटकन म्हणजे आपल्या घरी पाहुणे वगैरे आले असतील तर ताटामध्ये देण्यासाठी पण खूप छान आहे आणि इतके छान लागतात ना की काय सांगू तुम्हाला. तर रेसिपीसाठी नक्की कमेंट करा. आणि तळल्यानंतर इतके छान कुरकुरीत लागतात आणि एकदम म्हणजे तोंडात टाकल्या टाकल्या दाताखाली इतके छान म्हणजे पटकन इतके क्रंची लागतात ना, जसे आपण कुरकुरे खातो अशा पद्धतीने. तर आता मी ते थोडेसे वडे तळून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. सुट्टी असलं का पृथ्वीचं काही ना काही होमवर्क असतोच.
काय दिलंय? Apply the glue on the letter S S. दोन्ही याच्यावरती काय करायचं आहे? हे टाकायचं आहे फेविकॉल.
फेविकॉल.
टाक, चला आता कर. आणि काय करायचं आहे? वाळू लावायची त्याच्यावरती.
सगळं नाही ना.
काढ ना तू, तुलाच करायचं आहे सगळे ॲक्टिव्हिटी.
हा, इथे आलंय आलंय. इथं नाही लावायचं. हा, इथं लावायचं असतं.
जास्त जास्त घे ना.
पृथ्वी अजून छोटा आहे, म्हणजे तो एल के जीला आहे आणि त्याच्या बुकमध्ये अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी दिलेल्या असतात, तर मी जास्तीत जास्त त्याच्याकडूनच कंप्लीट करून घेत असते.
घे. अशी तळ हाताने दाबायची, तळ हाताने, बोटाने नाही पृथ्वी, अशी तळ हाताने कर ना प्रेस.
असं असं
हम्म हम्म इकडचा छोटावाला एस तो केला का प्रेस? कसं झालंय?
छान.
जमलं का?
हा जमलंय.
आता थोडा वेळ सुकवायला ठेव त्याला.
हा.
मग चांगलं सुकलं का मग छान दिसन.
हा.
पृथ्वीला दोन तीन दिवस सर्दी झालेली होती, त्यामुळं दिवसभर असं नुसतं इनहेलर ओढायचं काम चालू होतं. तर मागच्या व्लॉगमध्ये मी सांगितलं होतं, तुम्ही मागचा व्लॉग पाहिला की नाही माहिती नाही, तर पाहिला नसेल तर नक्की पहा. तर मला आज पाणीपुरी खायची खूप इच्छा झाली होती, तर मग ह्या चिंचा मी गावाकडून आणलेल्या होत्या, तर अशा व्यवस्थित स्टोअर करून ठेवल्या की व्यवस्थित राहतात. आता मी ह्या उन्हाळ्यामध्ये आणलेल्या होत्या मे महिन्यात, तर अजूनपर्यंत तुम्ही पहा किती छान मस्त राहिलेल्या आहेत. तर पृथ्वीला असं मध्येच मी काही वेगळं काढलं की त्याला लगेच पाहिजे असतं, तर लगेच थोडीशी चिंच त्याने घेतली, तर मग अशा मस्त पाण्यामध्ये भिजत घातल्या. थोड्या वेळ चांगल्या भिजल्या की त्याचं छान पाणी तयार होतं. तर आता सुट्टी होती दिवाळीची, त्यामुळं पृथ्वीच्या खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी होमवर्क पेंडिंग होतं आणि त्याला प्रोजेक्ट पण करून द्यायचा होता. तर दिवाळीच्या सुट्टी असल्यामुळं प्रोजेक्ट दिलेला होता आणि दसऱ्यामध्ये पण एक प्रोजेक्ट दिलेला, तो मी त्याला कंप्लीट करून दिला होता. त्यावेळेस दोन प्रोजेक्ट होते आणि आज एकच दिलेला आहे, तर तो पण मला कंप्लीट करून घ्यायचा आहे त्याच्याकडून. तर ह्या बुकमधल्या ॲक्टिव्हिटी आम्ही कंप्लीट करून घेत होतो. तर जास्तीत जास्त पहिलं मी त्याला हेल्प करायचे, पण आता तो त्याच्या हाताने करत असतो. तर एवढा सारा पसारा घालून ठेवला होता त्याने. चला तर मग आता पाणीपुरी करायची आहे, पण प्रॉब्लेम एक झालेला आहे, आपलं तेलच संपलेलं आहे. तर मी आज अशा मिठामध्ये पाणीपुऱ्या फुगवणार आहे. तुम्ही आता पहा, मस्त मिठामध्ये भाजून घेणार आहे. तर असं मीठ गरम करायला ठेवून द्यायचं. जास्त वेळ मीठ चांगलं गरम झालं की पुऱ्या टाकल्या टाकल्या लगेच फुगून निघतात. तर हे पाणीपुरीचं पॅकेट मी डीमार्टवरून घेतलेलं आहे. तर डीमार्टला असे छोटे मोठे सर्व टाईपमध्ये पॅकेट भेटतात. तर मला सांगा, तुम्ही असं भाजलेल्या पाणीपुऱ्या कधी खाल्ल्यात का? मी पण फर्स्ट टाईम ट्राय करू राहिलेले आहे की पाणीपुऱ्या फुगत्यात का नाही, मला पण प्रश्न पडला होता. पण मस्त छान टम फुगलेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि सुट्टी म्हटलं का दिवसभर काही ना काही असं वेगळं खायला पाहिजे असतं आणि जास्त तळलेलं चमचमीत खाऊ शकत नाही, म्हणजे कारभाऱ्यांना बी पीचा प्रॉब्लेम असल्यामुळं दिवसभर असं सारखं तळलेले पदार्थ पण देऊ शकत नाही. तर म्हटलं चला आज हा ट्राय करूनच पाहूया. तर चांगल्या पद्धतीने पाणीपुऱ्या फुगलेल्या आहेत. दोन तीन आधी मी टाकून पाहिल्या तर त्या व्यवस्थित फुगल्या, नंतर मग जास्त प्रमाणात टाकून पाहिल्या तर बाकीच्या सर्व मस्त टम फुगलेल्या आहेत. कोणतीही गोष्ट म्हणजे काही जर नवीन आयडिया मला जर सुचली तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करत असते. तर अजून अशा आपल्या चॅनलवरती नवनवीन आयडिया येत राहतील, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. तर आता पाणीपुऱ्या व्यवस्थित फुगलेल्या आहेत, चिंचा पण मस्त भिजलेल्या आहेत आणि जास्त वेळ भिजल्यामुळं खूप छान एकदम त्याचा मस्त घट्ट असं पाणी पुरीचं पाणी तयार झालेलं आहे. तर मी पहिलं रगड्याची पाणीपुरी खायचे, पण जसं बँगलोरला आले ना तसं इथं आल्यापासून खूप ठिकाणी पाणीपुरी असते आणि अशीच असते, बटाट्याचं भरीत असतं त्यामध्ये आणि अशा पाणीपुऱ्या असतात.
कशी झाली पाणीपुरी?
छान.
आवडली तुला?
तर कारभाऱ्यांनी मला पण एक आता पुरी रेडी करून दिलेली आहे. तर यामध्ये टाकण्यासाठी छोटी शेव नव्हती, मोठी शेव होती, तर मोठी शेवच घेतलेली आहे. तर खूप छान मस्त लागल्या. तुम्हाला पण असं जास्त ऑइली जर खायचं नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही मिठामध्ये भाजू शकता. तर त्यानंतर मार्केटमध्ये गेलो होतो तर पिशवी विसरली होती, तर त्या शॉपमध्ये असं पॅकेट देतात. तर जास्त भाजीपाला नव्हता आणला, थोडाच आणला होता. तर त्यानंतर संध्याकाळी पृथ्वीचं प्रोजेक्ट करायला घेतलं आणि मला स्वयंपाक पण करायचा होता. तर कारभाऱ्यांना म्हटलं की तुम्ही त्याला प्रोजेक्ट करू लागा, पण त्यांना खूप कंटाळा आलेला होता. तर मग आता मी खूप विचार केला की प्रोजेक्टमध्ये त्याला काय द्यावं, कारण काही थीम त्याच्या मॅडमने ग्रुपवरती शेअर केलेल्या होत्या, पण म्हटलं थोडंसं वेगळं आणि युनिक काहीतरी बनवायला हवं. तर मग मी आणि पृथ्वी आम्ही दोघं चर्चा करत होतो. आता त्याला एवढं समजत नाही, पण मी सांगते मग तसं तो ऐकत असतो. तर मग चार्ट जरा मोठा झाला होता, तर व्यवस्थित चार्ट कट करून घेतला. तर असं प्रोजेक्ट करायला बसलं ना तर पहिली शाळेची आठवण येते. लहानपणी शाळेमध्ये असताना असे दिवाळीमध्ये असे वेगवेगळे प्रोजेक्ट करायचो. तर त्यावेळेस असं आमची कॉम्पिटिशन लागायची, आपला प्रोजेक्ट सगळ्यांच्यामध्ये भारी असायला हवा. तर जर आपण जर वर्गामधील हुशार विद्यार्थिनी असलो ना तर मग अजूनच कॉम्पिटिशन असते. तर आम्ही दोन तीन मैत्रिणी आमच्यामध्ये जास्त कॉम्पिटिशन असायची त्यावेळेस की आपला प्रोजेक्ट कसा छान होईल असं आम्ही करायचो. तर म्हटलं पृथ्वीला पण असा छानसा प्रोजेक्ट बनवून द्यावा. पण आता सर्व काम मी एकटी नाही करणार, त्याला पण त्यामध्ये इन्व्हॉल्व करणार आहे, कारण त्यांच्या स्कूलचा रूलच तसा आहे. मुलांना तुम्ही जास्तीत जास्त प्रोजेक्ट करण्यासाठी उत्स्फूर्त करा. पण आता एवढ्या छोट्या मुलांना काही कळत नाही, त्यामुळं आपल्यालाच मदत करावी लागते. मुलांना सारखं अभ्यास अभ्यास देण्यापेक्षा असं अदर ॲक्टिव्हिटीमध्ये पण थोडंसं इन्व्हॉल्व केलं पाहिजे, म्हणून हे प्रोजेक्ट त्यांच्यासाठी दिलेले असतात. तर बऱ्यापैकी अर्धा प्रोजेक्ट तयार होत आलेला आहे. तर त्यासाठी मी असं एवढं मटेरियल घेतलेलं आहे. तर आता मी त्याला व्यवस्थित म्हटलं, हा फेविकॉल लावलेला आहे त्यावरती ह्या डाळी व्यवस्थित चिटकवायला सुरुवात कर.
हम्म. घे, जवळ घे.
पण आता त्याच्या भरवशावर जर बसलं ना तर तो दोन तीन तास झालं तरी त्याचं काही काम उरकायचं नाही. तर मग मीच थोडं थोडं त्याला पण हेल्प करत होते. तर अशा पद्धतीने आम्ही दोघेजण हळूहळू व्यवस्थित सर्व डाळी चिटकवून घेतल्या. तर त्याचं काय होतं, थोडं थोडं मदत करू लागतो आणि मग कंटाळा आला की लगेच मध्येच दुसरंच काहीतरी चालू होतं, मध्येच काहीतरी खेळायला सुरुवात करतो. ह्या अशा वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटी केल्याने मुलांच्या पण थोडं बुद्धीला चालना मिळते आणि त्यांना पण एक थोडंसं वेगळं, सारखं तोच अभ्यास करायचा म्हटल्यावरती त्यांना पण बोर होतं आणि असं रंगीबेरंगी काही ना काही वेगवेगळं पाहायला मिळतं, नवीन नवीन आयडिया माहीत होतात. तर गप्पा मारता मारता आमचं ह्या प्रोजेक्टवरती काम चालू होतं. तर पृथ्वी पण मला मदत करत आहे.
तर अशा पद्धतीने प्रोजेक्ट कंप्लीट झालेला आहे आणि त्याने माझं इकडं प्रोजेक्टचं काम चालू होतं तोपर्यंत किचनमध्ये जाऊन पाणी सांडून घेतलं, त्यामुळे त्याचा शर्ट बदलला. तर सकाळी मस्त कडक चहा बनवला आणि चहासोबत चपाती खायला मला खूप आवडते. लहानपणापासून चहा चपातीचा नाश्ता आम्ही करायचो. तुम्हाला आवडतो का? कमेंट नक्की करा. तर आता पृथ्वीचं आवरलेलं आहे आणि त्याला मी आता स्कूलमध्ये घेऊन चाललेली आहे. तर त्याला स्कूलमध्ये सोडलं आणि नंतर मी त्याच्या स्कूल शेजारी मंदिर आहे तर मंदिरामध्ये दर्शन घेतलं. नंतर घरी आले तर गॅस येणार होता, गॅस कलेक्ट केला. चला चॅनल सबस्क्राईब करा. आजचा व्लॉग येथेच एंड करते. धन्यवाद.